सरकार जय महाराष्ट्र. सरकार जय कान्हादेश या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आज आपल्या समोर जाधव संकुल पळसे या गावातील दत्त मंदिराचे गीत आपल्या समोर सादर करणार आहे. तत्पूर्वी महाराष्ट्रातील थोर संत ज्ञानेश्वरजी महाराज, संत तुकारामजी महाराज आणि संत सावता महाराज यांना माझा मानाचा मुजरा. तसेच वैकुंठवासी हरिभक्त स्वर्गीय शिवदास महाजन बरसानेकर यांच्या चरणाला स्पर्श करून मी दत्ताचे गीत आपल्या समोर सादर करत आहे. देवांचा देव त्रिदेव जाधव संकुल पळसे या गावात आला. देवांचा देव त्रिदेव जाधव संकुल पळसे या गावात आला. अन भक्तगण भक्तगण आनंदित झाला. अन भक्तगण भक्तगण आनंदित झाला. देवांचा देव त्रिदेव जाधव संकुल पळसे या गावात आला. देवांचा देव त्रिदेव जाधव संकुल पळसे या गावात आला. अन भक्तगण भक्तगण आनंदित झाला. अन भक्तगण भक्तगण आनंदित झाला. ब्रह्मा विष्णू आणि शिव, ब्रह्मा विष्णू आणि शिव या देवतांचा अवतार. ब्रह्मा विष्णू आणि शिव या देवतांचा अवतार. तिघ मिळून झालीत दत्ताचा अवतार. तिघ मिळून झालीत दत्ताचा अवतार. देवांचा देव त्रिदेव जाधव संकुल पळसे या गावात आला. देवांचा त्रिदेव जाधव संकुल पळसे या गावात आला. अन भक्तगण भक्तगण आनंदित झाला. अन भक्तगण भक्तगण आनंदित झाला. दत्त दत्त तीन देवांचा दत्त झाला. दत्त दत्त तीन देवांचा दत्त झाला. गाय आणि कुत्रावर स्वार होऊन जाधव संकुल पळसे या गावात आला. गाय आणि कुत्रावर स्वार होऊन जाधव संकुल पळसे या गावात आला.
देवांचा देव त्रिदेव जाधव संकुल पळसे या गावात आला. देवांचा देव त्रिदेव जाधव संकुल पळसे या गावात आला. अन भक्तगण भक्तगण आनंदित झाला. अन भक्तगण भक्तगण आनंदित झाला. भाईदास माळी गीत गातो दत्ता दत्तावर. हे भाईदास माळी गीत गातो दत्ता दत्तावर. अन दर्शन घेतो घेतो त्यांच्या पायावर. अन दर्शन घेतो घेतो त्यांच्या पायावर. भाईदास माळी गीत गातो दत्ता दत्तावर. भाईदास माळी गीत गातो दत्ता दत्तावर. अन दर्शन घेतो दर्शन घेतो त्यांच्या पायावर. अन दर्शन घेतो दर्शन घेतो त्यांच्या पायावर. देवांचा देव त्रिदेव जाधव संकुल पळसे या गावात आला. देवांचा देव त्रिदेव जाधव संकुल पळसे या गावात आला. अन भक्तगण भक्तगण आनंदित झाला. अन भक्तगण भक्तगण आनंदित झाला. देवांचा देव त्रिदेव जाधव संकुल पळसे या गावात आला. देवांचा देव त्रिदेव जाधव संकुल पळसे या गावात आला. अन भक्तगण भक्तगण आनंदित झाला. अन भक्तगण भक्तगण आनंदित झाला. बोला श्री दत्त भगवान की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा की जय.